पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे फिर्यादी सुभाष विनायक नागरे, वय वर्ष 43, व्यवसाय सराफा दुकान, राहणार संत ज्ञानेश्वर वार्ड हिंगणघाट यांनी दिनांक 6 जुलै 2024 रोजी तक्रार दिली की 5 जुलै 2024 रोजी त्याचे वडनेर येथील सौभाग्य ज्वेलर्स नावाचे सराफा दुकान रात्री 10 वाजता बंद करून सोन्या चांदीचे दागिने व रोख असा ऐवज तसेच हिशोबाच्या डायऱ्या व चाव्यांसह बॅगमध्ये भरून मोटरसायकलने हिंगणघाटकडे एकटेच येत असताना वना नदीच्या पुलावर अंदाजे 11 वाजता दरम्यान मोटरसायकलवरील 3 अनोळखी इसमांनी त्यांना अडवून त्यांच्यावर चाकूने वार करून जखमी केले व त्यांच्याजवळील सोन्या चांदीचे दागिने व रोख 71,000 रुपये तसेच हिशोबाच्या डायऱ्या, दुकानाची चावी असा एकूण 13,43,960 रुपयांचा ऐवज जबरीने हिसकावून घेऊन पळून गेले. असे फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे भारतीय न्यायसंहिता सन 2023 अन्वये गुन्हा नोंदवून सदर गुन्ह्यात 24 तासाच्या आत गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून आरोपीस अटक केले आहे.
एक घटना घडली होती हिंगणघाट पोलीस स्टेशनची हद्दीत 6/7/2024 रोजी वडनेरच्या एक सोन्याचा व्यापार करणारा व्यापारी सुभाष नागरे, 43 वर्षाची वय होती. ते आपली दुकान बंद करून वडनेरवरून हिंगणघाटला येत होता. तर वना नदीचे पुलाचे पूर्वी काही लोकांनी याच्यासोबत मारपीट केली, मांडीवर चाकू मारला आणि सोबतच त्याचे जे सोना होता, त्याच्यासोबत गोल्ड होता, सुमारास 250 ग्राम त्याच्याकडे सोना होता, ते सोना घेऊन गेले. जसेच आम्हाला माहीत आली, आम्ही स्पॉटला व्हिजिट केले. LCB PI आणि LCBची पूर्ण टीम, सगळी टीम 40 ते 45 लोकांची टीम, 4 टीम तयार केले. 4 टीम तयार करून तिथले जे लोकल टीम आहे, म्हणजे SDPO Hinganghat, police station Ner, police Girad, police station Hinganghat आणि समुद्रपूर याची सगळी टीम आम्ही लावले. त्या दिवशी कोम्बिंग ऑपरेशन होता. कोम्बिंग ऑपरेशनमुळे सगळे टीम रोडवर होती. तर त्या सगळी टीमांनी मिळून कारवाई केली आणि 24 तासात जे आरोपी होता त्या आरोपी निष्पन्न केले. आरोपीचे नाव आहे सुरेश राजू इटनकर, दुसरा आहे कुणाल दशरथ दुर्गे, तिसरा आहे आनंद सिंग पंजाब सिंग टाक, चौथा आरोपीचं नाव आहे दिलेर सिंग उर्फ हड्डी आणि रणवीर सिंग. असे 5 लोकांनी हा पूर्ण कट तयार केला होता. यांनी प्लॅनिंग केली होती ते किती वाजता निघते. ते वडनेरची दुकानवरून त्यांनी प्रॉपर रेकी केली होती, ते किती वाजता निघते, किती वाजता वना नदीवर येतात. तर 2 लोकांनी टिप दिली की या वेळेस ते निघत आहे बॅग घेऊन आणि 3 लोक वना नदीचे आधी ते उभे होते, त्यांचे हातात शस्त्र होता. अशा प्रकारे यांनी गुन्हा केला. आमच्या लोकांनी प्रॉपर 40 ते 50 लोकांनी प्रॉपर याच्यामध्ये मेहनत घेतली. रात्रभर म्हणजे 6 तारीखला रात्रभर पाऊस येत होता तरी सुद्धा पूर्ण रात्री आमची टीम याच्यामध्ये कामात लागली आणि सकाळपर्यंत ते गुन्हा उघड आणला होता. आणि काल पूर्ण मुद्देमाल सुमारास 15,32,000चा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे आणि 505 आरोपी अटक केलेले आहे.
सर, ही लूट कशासाठी झाली होती?
एकदा मी
यांचा काय प्लॅनिंग होतं का? काय सांगा, काय प्राथमिक?
प्लॅनिंग तर होता, आपल्याला सांगितले प्लॅनिंग यांची होती की एक सोनारच्या व्यापारी, सोन्याचा काम करणारा व्यापारी सोनार वडनेर वरून हिंगणघाटला प्रवास करत होता दररोज. हे काही दिवसपासून यांना बघत होते, प्लॅनिंग करत होते. तर जे मेन माणूस आहे याच्यामध्ये याचं नाव आहे सिंग गोलू, यांनी पूर्ण प्लॅनिंग केली. याचे दोन नातेवाईक आहे, यांचं नाव आहे दिलेर सिंग हड्डी आणि रणवीर सिंग. या तिघांनी मेनिंग केली आणि वडनेरचे राहणारे जे दोन लोक आहे सुरेश इटनकर आणि कुणाल दशरथ यांनी या तिघांना टिप दिले आणि पैसे यांनी एक काय म्हणतात एक झाडाखाली खड्डा खोदून ते सगळा माल ठेवलेला होता. आमच्या लोकांनी तिथे जाऊन गड्ढा ओपन केला, ओपन करून हे सगळा माल जप्त केला.
सर, हे सगळे जे आहेत रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत की नवखे आहेत सगळे?
नाही, दोन लोकांचा रेकॉर्ड मिळालेला आहे. याची पूर्वी यांनी या प्रकारचा गुन्हा केलेला आहे. आणखी रेकॉर्ड आम्ही बघत
त्यापैकी एकाच अंगावर कर्ज होतं, कर्जबाजारी होता, त्यामधून ही लूटमार.
आहोत. याबद्दल काही माहिती नाही आहे मला. पुढील तपासमध्ये काही आम्ही बघू, परंतु हे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत. दोन ज्यांनी प्लॅनिंग केली ते अटल गुन्हेगार आहे. ठीक आहे.
Thank you sir.
Maharashtra TV 24साठी संतोष देशमुख यांची रिपोर्ट, वर्धा.